अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मग आज 14 तारखेला येत आहे दत्त जयंती. प्रत्येकाच्या कॅलेंडरमध्ये आता मी 2 ते 3 व्हिडिओमध्ये सांगितलं, प्रत्येकाच्या कॅलेंडरमध्ये मग ते महालक्ष्मी का असेना, कोणताही कॅलेंडर असो, 14 तारखेला दिलेली आहे ती दत्त जयंती. पण दत्त जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध पौर्णिमे तिथीला साजरी केली जाते. दत्त महाराजांचा जन्म उत्सव हा 12 वाजून 39 मिनिटांचा आहे व पौर्णिमा तिथी ही 14 तारखेला 4 वाजून 39 मिनिटांनी लागते. त्यामुळे दत्त जयंती सोहळा हा 15 डिसेंबर रोजी सकाळी 12 वाजून 39 मिनिटांनी साजरा केला जाणार आहे. ही पौर्णिमा तिथी 2 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे 15 तारखेला. आणि त्यामुळे तुम्हाला मी आज जो उपाय सांगणार आहे, जी सेवा सांगणार आहे, ती तुम्हाला 15 तारखेलाच करायची आहे. 14ला तुम्ही केली तर चालते, पण 15ला आवर्जून करा, कारण ज्यावेळेस दत्त महाराजांचा जन्म होतो त्यावेळेस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तो उपाय कोणता बघा, हा उपाय जो सांगणार आहे सगळ्यात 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 प्रभावी व अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर तो उपाय म्हणजे आपल्याला 3 फुलांचा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल, विवाह जुळत नसेल आणि सगळ्यात मेन म्हणजे संतती होत नसेल, संतती बाबतीतचे जेवढे काही प्रॉब्लेम्स असतील तुम्हाला त्या ह्या उपायाने तुमचे नक्कीच सॉल्व्ह होणार आहेत. आणि या गेल्या वर्षी एका ताईने केला होता हा उपाय व तिला याचा अनुभव आलेला आहे, तिची डिलिव्हरी झालेली आहे व तिच्या हातात एक मुलगा देखील आहे. आता मुलगा मुलगी भेदभाव आपण आपल्या चॅनेलवर तरी करत नाही, पण बघा कोणाची इच्छा असते, 2 मुली आहेत, मला एखादा मुलगा हवा आहे किंवा मला मुलगा आहे मला मुलगी हवी आहे, अशा सगळ्यांनी, किंवा एखाद्याला मुलबाळच नाहीये, सारखा गर्भपात होत आहे, गर्भ टिकत नाहीये, अशा सगळ्या महिलांनी, माझ्या सगळ्या माझ्या महिलांना, ताईंना कळकळीची विनंती आहे, आवर्जून दत्त जयंती दिवशी हा उपाय करून बघा. पुढच्या दत्त जयंतीपर्यंत तुमच्या घरात पाळणा हलणार म्हणजे हलणारच. आणि असा जर तुम्ही मनोभावे शुद्ध अंतःकरणापासून हा उपाय केला तर 100% हलणार तुमच्या घरामध्ये पाळणा, तितका प्रभावी हा उपाय आहे. आणि हा गाणगापुरातून दिलेला मेन म्हणजे हा उपाय आहे. तो म्हणजे उपाय करताना एकतर कोणाला सांगायचं नसतं, पण हा उपाय गेल्या वर्षी मी सांगितला होता, तो आता त्या ताईंना अनुभव आलेला आहे. ताई म्हणजे कोण, माझी मोठी बहीण आहे, तिच्या जावेलाच याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, आवर्जून करायची आहे. आता काय करायचं आहे दत्त जयंती दिवशी, जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या जीवनात कोणतेही प्रॉब्लेम सुरू असोत, मग तुमचे एखाद्याकडे पैसे अडकलेले असो, घर बांधायचं असेल, घराचं स्वप्न असेल, बिझनेस उभा करायचा असेल, नोकरी धंद्याचा असो, किंवा विवाह जुळत नसेल, किंवा संतती होत नसेल, कोणतीही अडचण असेल तुमच्या जीवनातील, त्या सगळ्या अडचणीवर हा उपाय चालतो. आणि सगळ्यात प्रभावी म्हणजे मी संततीवरती फोकस करते आज, कारण संतती बाबतीत भरपूर महिलांना टेन्शन असतं. म्हणजे बघा, एकतर भरपूर महिला अशा देखील आहेत ज्यांच्या लग्नाला 10-10, 12-12 किंवा 15 वर्ष झाले पण उलटून गेले, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, ज्याने जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे जाऊन आल्या, पण त्यांना काहीच औषधांचा देखील फरक पडत नाहीये. त्यामुळे असं म्हणतात ना, जितक्या जास्त दवाखान्याच्या पायऱ्या झिजवल्या पण काहीच फरक पडला नाही, पण एका अंगाऱ्याने फरक पडला, अशा पद्धतीचा हा उपाय आहे. त्यामुळे दत्त महाराजांना पूर्णपणे शरण जायचं आहे आणि दत्त जयंती दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
दत्त जयंती दिवशी ज्या वेळेस मंदिरामध्ये दत्त जयंती हा सोहळा साजरा केला जाणार आहे. आता तुमच्या जवळपास कुठे करायचा आहे तर हा उपाय मंदिरातच करायचा आहे. तुमच्या जवळपास कुठे दत्त महाराजांचं मंदिर आहे का ते बघा. अगोदरच जाऊन तुम्ही चौकशी करा की दत्त महाराजांचा जयंतीचा सोहळा बघा दत्त मंदिरात वेगळ्या वेळेस साजरा केला जातो. स्वामी समर्थ केंद्रामध्ये 12:39 ला साजरा केला जाणार आहे 15 तारखेला. मग दत्त मंदिरात कधी साजरा केला जाणार आहे ते तुम्ही चौकशी करा, तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये जा व तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात, आणि हे दोन्ही पण तुम्हाला नाही भेटले तर महादेवाच्या मंदिरात जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. बघा दत्त महाराजांच्या मंदिरात का तिथे पाळणा हलवला जाणार आहे, त्याच प्रकारे केंद्रात देखील पाळणा हलवला जाणार आहे. तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जाताना 3 फुलं घेऊन जायची आहेत. 3 कोणती? पिवळ्या रंगाचीच फुलं घेऊन जायची आहेत. पिवळ्या रंगाचीच फुलं असावीत. मग ते झेंडूचं घ्या, तुम्ही गुलाबाचं घ्या किंवा चाफ्याचं घ्या. तुम्ही झेंडूचंच फुल घेऊन जायचं आहे, म्हणजे पिवळ्या रंगाचंच फुल घेऊन जायचं आहे, मग ते कोणतं पण घ्या, असं तुम्हाला मी सांगायचं आहे. पण 3 फुलं हवी आहेत, एक नाही 3 फुले हवी आहेत. त्याच पद्धतीने अक्षता, पिवळ्या रंगाच्या अक्षता देखील हवी आहेत. अक्षता घ्या, अखंड असाव्यात, त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. तुम्हाला अक्षता घ्यायच्या आहेत, त्या पिवळ्या करायच्या आहेत व त्याच्यातल्या फक्त 3 अक्षता तुम्हाला लागणार आहेत. तुम्ही जाताना सोबत जरा जास्तीच्याच घेऊन जा आणि तिथे फक्त तुम्हाला 3 अक्षता तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता प्रत्येक फुलावरती इच्छा मागायची का, तर असं काही नाहीये. आणि तुम्ही एक सोबतच 3 इच्छा देखील मागू शकता या दिवशी, हे देखील तुम्हाला सांगते. तुम्हाला फक्त संततीसाठी करायचं असेल तर संततीसाठी करा, किंवा अन्य कोणत्या तुमच्या बाकीच्या प्रॉब्लेम्स विषयी करायचं असेल तर त्याविषयी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. की पण तुम्ही 3 इच्छा मागू शकता, जास्तीत जास्त 3 इच्छा मागू शकता. पण मला वाटतं की तुम्ही एक तरी इच्छा मागून बघावी, ती पूर्ण झाली तर तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. आणि हा उपाय फक्त दत्त जयंती दिवशीच करता येतो. ज्यांना सुतक विटाळ आलेला आहे किंवा ज्यांना मासिक धर्म सुरू आहे अशा व्यक्तींना हा उपाय करता येणार नाही. या उपायासाठी त्यांना पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघावी लागणार आहे. जर तुमची खरंच खूप इच्छा आहे आणि तुम्हाला अडचण येत असेल तर तुमच्या मिस्टरांनी किंवा तुमच्या सासूंनी जरी तुमच्यासाठी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. 3 फुलं तुमच्या हातामध्ये घ्यायची आहेत मंदिरामध्ये गेल्यानंतर. आणि भरपूर मंदिरात असं असतं बघा, दत्त महाराजांच्या मंदिरात महिलांना तिथे चरणांजवळ किंवा दत्त महाराजांजवळ जाऊ देत नाहीत. भरपूर मंदिरात असं देखील केलं जातं. आता स्वामी समर्थ केंद्रामध्ये तसं काही नाहीये, पण दत्त मंदिरात बहुतेक अशी मंदिर आहेत जिथे महिलांना आतमध्ये पादुकांना वगैरे हात लावू दिला जात नाही. मग तुम्ही जिथे कुठे तुम्हाला फुलं वगैरे ठेवायला देतात तिथे तुम्ही फुलं ती ठेवायची आहेत. कशा पद्धतीने बघा, तुमच्या हातामध्ये 3 झेंडूची फुलं घ्यायची आहेत. आता झेंडूची घ्या, चाफ्याची घ्या, गुलाबाची घ्या, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ती फुलं घ्यायची आहेत. बघा तुम्हाला दाखवण्यासाठी मी फुलं घेतलेली आहेत. आता ही झेंडूची पिवळी फुलं आहेत. अशा पद्धतीची तुम्हाला 3 पिवळी फुलं लागणार आहेत. 3 पिवळी फुलं, मग तुम्हाला कोणती फुलं भेटतील ती पण पिवळ्या रंगाची हवी आहेत. अशी 3 फुलं तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहेत. 3 अक्षता घ्यायच्या आहेत, त्या पण पिवळ्या केलेल्या असाव्यात. हळदीमध्ये करा किंवा केसर टाकून तुम्ही पिवळ्या करू शकता, पण जास्तीच्या घेऊन जा. आणि अक्षता आहेत 3 आता आपल्या हातात टिकणार आहेत का, तर नाही, तर जास्तीचे घेऊन जा. त्यातील 3 तुम्हाला तिथे मंदिरात गेल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. तुमच्या ओंजळीमध्ये एका हातात नाही, ओंजळीमध्ये व्यवस्थित पकडायचं आहे. अक्षता देखील व्यवस्थित पकडायच्या आहेत.
व्यवस्थित महाराजांना मनोमन प्रार्थना करायची आहे. आता गर्दी खूप असणार आहे, अर्थात ज्यावेळेस तुम्ही रांगेत उभा असता, ज्यावेळेस तुम्हाला महाराजांचा चेहरा दिसायला सुरुवात होतो, त्यावेळेसच तुम्ही महाराजांना बोला की महाराज मी या या कारणासाठी, माझं नाव, तुम्ही कोणत्या कुळातलं आहे ते बोला, तुमचं नाव बोला, माझं नाव हे आहे, किंवा माहित नसेल तर माझं गोत्र कश्यप आहे, मी या कुळातले आहे, माझा म्हणजे तुमचं जे काही आडनाव आहे ते बोलायचं. आता माझं आडनाव गायकवाड, तर तुम्ही गायकवाड बोला, किंवा तुमचे आडनाव जे असेल ते तुम्ही बोलायचं आहे. आडनाव बोलल्यानंतर तुम्हाला तुमची काय इच्छा आहे, आता संतती बाबतीची इच्छा असेल तर महाराजांना सरळ सरळ सांगायचं की महाराज आता मी थकली आहे, मी पूर्णपणे हताश झाली आहे आणि हताश होऊन आता मी तुमच्या चरणी आले आहे. माझी इच्छा प्रत्येक ठिकाणी मी गेले पण मला कुठेच माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही. ज्याने जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे मी गेले, प्रत्येक दवाखान्याची पायरी झिजवून झाली, सगळे देवधर्म करून झाले, पण मला कुठेच आराम मिळाला नाही किंवा मला कुठेच याचा रिझल्ट मिळाला नाही. महाराज मी तुम्हाला शरण आले आहे, करता आणि करविता तुम्हीच आहात महाराज, आता तुम्हीच मला या संकटातून बाहेर काढू शकता, तुम्हीच मला संतती किंवा मूलबाळ होण्यासाठी आशीर्वाद देऊ शकता. महाराज फक्त आणि फक्त मी तुमच्या आशेवर आता आलेली आहे, कृपा करा. एवढी एवढी वर्ष झाली मला मूलबाळ नाहीये किंवा गर्भपात होतो किंवा गर्भ राहतच नाहीये. तुमची जी काही अडचण असेल ती महाराजांना कळवळून सांगायची आहे. एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला आपले दुःख सांगताना आपण कसं कळवळून सांगतो, अशा पद्धतीने आपली आई आहे आपल्या समोर असं समजून महाराजांना सगळं काही सांगायचं आहे. महाराज या वर्षात माझी कोस भरू द्या, महाराज या वर्षामध्ये घरामध्ये पाळणा हलू द्या, तुमच्या कृपेने तुम्हाला मी पूर्ण शरण आले आहे. जोपर्यंत या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत महाराज मी तुमची सेवा करत राहीन. महाराज तुमची मी जीवनभर शेवटच्या श्वासापर्यंत ऋणी राहीन. त्यामुळे महाराज कृपा असू द्या, आशीर्वाद द्या, प्रचिती द्या महाराज, प्रचिती द्या, प्रचिती द्या महाराज, प्रचिती द्या असं म्हणायचं आहे. आणि ज्यावेळेस आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला बघा पाळण्यामध्ये फुलं उधळण्यासाठी सगळ्यांच्या हातातून फुलं घेतात, त्यावेळेस तुम्ही त्यांच्या हातात द्या किंवा तुम्हाला जर रांगेमध्ये पाळण्याचं दर्शन घेता आलं, प्रत्येकाला रांगेमध्ये पाळण्याचं दर्शन घेता आलं तर त्या पाळण्यामध्ये तुम्हाला ही 3 फुलं व अक्षता पाळण्यामध्ये महाराजांच्या चरणाशी अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने महाराजांना तुम्हाला हा नवस बोलायचा आहे. शक्य असल्यास तुम्हाला वाटत असेल अजून तर तुम्ही नारळ घ्या, खडीसाखर एक फुल घ्यायचं आहे आणि नवस बोलायचा आहे महाराजांना. आणि अशा पद्धतीने फुलं वगैरे ठेवून नारळ देखील अर्पण करायचं आहे. आणि महाराजांना म्हणा, जर मला मुलबाळ झालं तर मी पुढच्या वर्षी माझ्या मुलाला घेऊन अक्कलकोटला दर्शनाला येईन, तसं जरी तुम्ही नवस बोलला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने महाराजांना तुम्ही महाराजांना शरण जायचं आहे व 3 फुलांचा उपाय आपल्याला करायचा आहे. अतिशय अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट मिळणार आहे. अजून पण तुम्हाला हा फुलांचा उपाय करायला भेटला नाही तर तुम्ही अजून कोणत्या सेवा करू शकता या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की हा मी 3 फुलांचा उपाय केलेला आहे, आता माझं घराचं स्वप्न पूर्ण होणार, तर असं नाहीये. कष्ट देखील तितकंच महत्वाचं आहे. कष्टाला किंवा नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण ही सेवा किंवा हा उपाय करत असतो. बघा, आपण कष्टच नाही केलं, मी 3 फुलांचा उपाय करणार, महाराज आता माझं घर बांधून देणार, असं नाही.
आपल्याला कष्ट हे करावंच लागणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, कष्टाला पर्याय नाही. फक्त आपल्या त्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ लाभावी यासाठी आपण ही सेवा, हे उपाय करत असतो. आणि जोपर्यंत आपण आपल्या जीवात जीव आहे, शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुखामध्ये महाराजांचंच नाव असावं हीच महाराजांची प्रार्थना करायची आहे, महाराजांना विनंती करायची. आणि मठातून येताना किंवा केंद्रातून येताना, मंदिरातून येताना महाराजांना म्हणायचं, महाराज चला माझ्यासोबत घरी. आणि महाराजांना तिथून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. म्हणजे महाराजांना घरी घेऊन यायचं आहे, महाराज तुम्ही माझ्यासोबत घरी चला असं म्हणायचं आहे. आणि जितकी जास्त होईल जमेल तशी तोडकी मोडकी सेवा रोज महाराजांची करायला सुरुवात करा तुम्ही. बघा तुम्हाला नक्कीच नक्कीच पुढच्या दत्त जयंतीपर्यंत जर तुम्ही शुद्ध अंतःकरणापासून ही सेवा केली तर पुढच्या दत्त जयंतीपर्यंत नक्कीच तुमची कूस भरणार आहे, तुम्हाला आई होण्याचं सुख लाभणार आहे किंवा पुढच्या दत्त जयंतीपर्यंत तुमच्या हातामध्ये बाळ तर नक्कीच असणार आहे. त्यामुळे आवर्जून करा. भरपूर ताईंना याचा रिझल्ट मिळालेला आहे, तुम्हाला देखील मिळेल अशी मी स्वामींच्या प्रार्थना करते की माझ्या प्रत्येक ताईला ज्यांना ज्यांना संतान प्राप्तीचा सुख नाहीये, ज्यांना आई व्हायचंय, तर प्रत्येक माझ्या ताईला लवकरात लवकर आई होण्याचं सुख लाभू द्या महाराज, अशी महाराजांच्या मी देखील प्रार्थना करते. प्रत्येकाने करा. आणि हा उपाय कोणाला सांगायचा नाही करताना, गुपचूप करायचा आहे की बाबा मी या या कारणासाठी हा हा उपाय करणार आहे, तू देखील कर, किंवा माझ्या मैत्रिणीला करायचा आहे, माझी वहिनी आहे तिला करायचं आहे, माझ्या नंदेला करायचं आहे, तर तुम्ही हा गुपचूप उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा उपाय त्यांना सांगायचा असेल तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि नंतर मग तुम्ही स्वतः देखील करताय हे त्यांना सांगू नका, त्यांना करायचं असेल तर त्यांना करू द्या, पण ते गुपचूप हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येकाने सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा आणि हे ब्रीद वाक्य नक्कीच लक्षात राहील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.